नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि माझा सहकारी किरण शिंदे. या मुसळधार पावसामध्ये लाईव्ह करण्याचं कारण म्हणजे एकतर मुसळधार पाऊस आहे हे लोकमतच्या प्रेक्षकांना आम्हाला दाखवायचंच आहे, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या ज्या लोकसभा राहिलेल्या आहेत, तीन लोकसभा, पुणे, शिरूर आणि मावळ, या लोकसभेचं मतदान आता 13 तारखेला पार पडतंय आणि त्यासाठी आज प्रचाराच्या तोफा थंडावल्या. या प्रचाराच्या तोफा थंडावताच पुण्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. आज या लोकसभेमध्ये, या लोकसभेच्या क्षेत्रामध्ये नेमकं दिवसभरात काय काय घडलंय याचा आढावा मी आणि माझा सहकारी तुम्हाला देणार आहोत. किरण, सुरुवात करूया पुणे लोकसभेपासून. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला थोडासा अंधार वगैरे या ठिकाणी दिसतोय. आता 7 वाजलेले आहे, पण मुसळधार पावसामुळे हे सगळं वातावरण झालेलं आहे. किरणकडनं आपण जाणून घेऊया. किरण, काय आज सकाळपासून तू अनुभवतोय? या सगळ्या लोकसभेचा आपल्याला आढावा घ्यायचा आहे.
खरं तर काल देखील पुण्यात 4 ते 5 या दरम्यान मुसळधार पाऊस पडला आणि आज संध्याकाळी 4 वाजल्यापासूनच पावसाचं वातावरण झालं होतं. त्यामुळे केव्हाही पाऊस पडेल अशी शक्यता निर्माण झाली होती किंवा त्याची भीती वाटत होती. प्रचाराचा शेवटचा टप्पा जो असतो म्हणजे 4 ते 6 यावेळेस खरं तर हा महत्वाचा टप्पा होता, कारण प्रत्येक उमेदवार मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल या दृष्टीने प्रयत्न करत होते आणि त्यांच्या या प्रयत्नावर कुठेतरी विरजण पडते की अशी शक्यता निर्माण झाली होती, कारण पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु तसं झालं नाही. प्रचाराच्या तोफा थंडावल्या, प्रचाराची सांगता झाली आणि त्यानंतर पुण्यात खरं तर पावसाला सुरुवात झाली असं म्हणता येईल. खरं तर आज शेवटचा दिवस होता. पुणे जिल्ह्यातील ज्या 3 लोकसभा मतदारसंघ आहेत, पुणे, मावळ आणि शिरूर, आणि या तीनही मतदारसंघात जोरदार प्रचार झाला असं म्हणता येईल. कारण महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनी सभा घेतल्या होत्या आणि सभेनी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. पुण्यामध्ये आज सकाळपासूनच मुरलीधर मोहोळ यांनी प्रचारात आघाडी घेतली असं म्हणता येईल, कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः प्रचारात सहभागी झाले होते.
नक्कीच त्यांच्याच खरं तर शेवटच्या सभेनं या पुणे लोकसभेच्या प्रचाराची सांगता झालेली आहे महायुतीची. पण आपण जर बघितलं तर आज सकाळपासूनच प्रचाराला वेग खऱ्या अर्थानं आलेला आहे. आणि किरण, तू पुणे लोकसभेबाबत बोलत होता. आज देवेंद्र फडणवीसांनी सकाळी, म्हणजे देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये खरं तर मुक्कामीच होते. आजचा दिवस कशाही पद्धतीनं त्यांना दिवसभर तो मार्गी लावायचा होता आणि आज देवेंद्र फडणवीसांनी वेगवेगळ्या म्हणजे पत्रकार संघात त्यांचा वार्तालाप सुद्धा झाला, त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम, बैठका त्यांनी घेतल्या आणि शेवटची त्यांची सांगता सभा सुद्धा झाली.
खरं तर देवेंद्र फडणवीस जे आहे ते कालपासूनच पुण्यात मुक्कामी होते. पुण्यात काल त्यांनी भाजपचे पदाधिकारी चंद्रकांत पाटील असतील, गिरीश महाजन यांच्यासोबत अजून भाजपचे काही वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांनी बैठक घेतली आणि खरं तर ते मुक्कामी होते. त्यानंतर पुण्यात त्यांचा आज पुण्यात एक वार्तालाप झाला. त्यांनी मार्गदर्शन केलंय आणि त्यानंतर पुण्यातील गोखले नगर भागात फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली आणि त्या सभेनंच पुण्यातील महायुतीचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचाराची सांगता झाली.
नक्कीच. थोडं आता आपण किरण मावळ लोकसभेकडे वळूया. मावळ लोकसभेमध्ये सुद्धा खूप महत्वाची लढत होते. यावेळी शिवसेनेचे जे दोन्ही गट आहे म्हणजे शिंदे गट आणि उद्धव ठाकरेंचा गट, या गटाचे उमेदवार या दोघांमध्ये लढत होते. संजोग वाघेरे जे उद्धव ठाकरे गटाकडनं आहे आणि श्रीरंग बारणे जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं लढतायत.
बरोबर.
या मावळ लोकसभेमध्ये आज काय वातावरण होतं दिवसभरात?
खरं तर मावळ लोकसभेमध्ये श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे जे आहे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि श्रीरंग बारणे महायुतीचे उमेदवार आहेत, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत. त्यामुळे त्या मतदारसंघात, मावळ लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः प्रचार फेरीत सहभागी झाले होते. पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य अशी प्रचार फेरी निघाली होती. स्वतः एकनाथ शिंदे या प्रचार फेरीत सहभागी झाल्यानं मोठी गर्दी देखील त्या ठिकाणी खरं तर जमा झाली होती. अश्विनी,
नक्कीच मावळची लढत सुद्धा खूप महत्वाची असणार आहे किरण. यामध्ये दोन महत्वाच्या उमेदवारांची प्रतिष्ठा खरं तर पणाला लागलेली आहे, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेवटच्या दिवशी अगदी मुख्यमंत्र्यांना सुद्धा प्रचारामध्ये उतरावं लागलेलं आहे. श्रीरंग बारणे तसे विद्यमान खासदार आहे, पण त्यांना आता कडवी झुंज द्यायला जे मैदानात उतरलेले आहे ते म्हणजे संजोग वाघेरे. मावळचं राजकारण कशा पद्धतीनं किरण सुरू आहे आणि कोण उमेदवार यामध्ये तुला असं वाटतंय की सगळ्या गोष्टींना पाहता, म्हणजे सगळ्या गोष्टींचा विचार करता कशा पद्धतीनं बाजी मारू शकेल, काय मावळचं राजकारण सध्या सांग?
खरं तर असं कुठल्याच एका उमेदवाराला झुकतं माप आपल्याला देता येणार नाहीये. आपण पाहिलं असेल प्रचार जोरात झालाय. अगदी मुख्यमंत्र्यांची सभा असेल, देवेंद्र फडणवीस यांची सभा असेल किंवा महाविकास आघाडीकडून शरद पवार असेल किंवा इतरही महत्वाचे नेते होते, त्या सर्वांनीच मावळ लोकसभेमध्ये प्रचारात सहभाग घेतला होता, जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे आता मतदार नेमकं कुणाच्या बाजूने आपला कौल देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे आणि येत्या 4 जूनला हे स्पष्ट देखील होईल. असेल
नक्कीच नक्कीच. रस्त्यावरचे दिवे सुद्धा लागलेले आहेत. काही वेळापासून तुम्हाला खरं तर अंधारामध्ये आमच्या दोघांचे चेहरे दिसत होते, कारण रस्त्यावरचे दिवे लागलेले नव्हते. आता मला वाटतं आमच्या प्रेक्षकांना आम्ही दोघं जण व्यवस्थित दिसू शकतो. किरण, आता मावळचं आपण बघितलं, पुणे लोकसभेचं बघितलं, आता थोडं आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे वळूया. शिरूरची लढत जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे, ती अशासाठी की अजित पवारांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. हे वारंवार आम्ही अशासाठी म्हणतोय कारण अजित पवारांनी खुद्द विद्यमान जे खासदार आहेत अमोल कोल्हे यांनाच त्या ठिकाणी चॅलेंज दिलं होतं की तू उभा कसा राहतो आणि मी माझा उमेदवार देणार आणि त्याला निवडूनही आणणार, अशा पद्धतीचं चॅलेंज दिलं होतं.
निवडून कसं आहे
त्यामुळे बारामतीनंतर सगळ्यांचं लक्ष जे लागलेलं आहे ते मुख्य लढतीकडे, अर्थात ती शिरूरची लढत आहे. शिरूरच्या राजकारणात काय शिजलंय किरण आज?
शिरूरची लढत ही खरं तर खऱ्या अर्थानं अतिशय अतितटीची आणि प्रतिष्ठेची असंच म्हणावी लागेल. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिरूर लोकसभेचे जे खासदार आहेत महाविकास आघाडीचे, त्यांच्यातील शीतयुद्ध आपण विधानसभा लोकसभा निवडणुकीपूर्वी खरं तर पाहिलं आहे. कारण आज अमोल कोल्हे जे आहेत ते आधी अजित पवार गटात येतील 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 अशा चर्चा होत्या, अनेकदा चर्चा रंगल्या होत्या, परंतु तसं झालं नाही. आणि शेवटी अमोल कोल्हेंना शरद पवार गटाने अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवारी जाहीर केली आणि तेव्हापासून खरं तर शीतयुद्धांना किंवा आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली असं म्हणावे लागेल. आरोप अमोल कोल्हे आरोप करत राहिले, अजित पवार त्याला प्रत्युत्तर देत राहिले आणि एक वेळ अशी आली की अजित पवारांनी थोडक्यात इशारा दिला, धमकी दिली असं काहीतरी म्हणावं लागेल, कारण तू निवडून कसा येतो हे मी पाहतो असं त्यांनी म्हणाले. आणि त्यामुळे बारामती पाठोपाठ कुठली निवडणूक अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची होती तर ती शिरूर लोकसभेची, आणि झालंही तसंच. बारामती लोकसभेची ज्या दिवशी निवडणूक होती, ज्या दिवशी मतदान होतं, त्याच दिवशी अजित पवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचार सभा घेतली आणि तेव्हापासून ते आजपर्यंत सातत्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या प्रत्येक गावात, महत्वाच्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, तालुक्यात जाऊन प्रचार सभा घेण्याचा सपाटा अजित पवारांनी लावला होता. आज देखील अजित पवारांनी वाघोलीत सभा घेतली, चाकणमध्ये देखील त्यांची सभा नियोजित होती.
अगदी
त्यामुळे खरं तर या लोकसभा मतदारसंघात मोठी चुरस जी आहे ती पाहायला मिळेल.
पाहायला मिळेल.
आणि मतदार आपणही शिरूर लोकसभा मतदारसंघात जाऊन मतदारांना नेमकं काय वाटतं, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहे, त्यांचे प्रश्न सुटले का, त्यांच्या मनातील खासदार कोण किंवा त्यांचं लोकमत कोणाला हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आज प्रचाराच्या तोफा जरी थंडावल्या असल्या तरी परवा दिवशी म्हणजे मंगळवारी प्रत्यक्षात पुणे, शिरूर आणि मावळ लोकसभेसाठी मतदान होणार आहे. त्यामुळे मतदार आपला कौल कोणाला देतील हे येत्या 4 जूनला स्पष्ट होईल. अश्विनी,
नक्कीच नक्कीच किरण, सोमवारी आपल्या या शिरूर मावळ आणि पुणेसाठी मतदान होणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की अजित पवार जरी ताकदीनं उतरलेले असले या शिरूर लोकसभेसाठी, मावळ लोकसभेसाठी आणि पुणे लोकसभेसाठी, पण खास त्यांची प्रतिष्ठा पणाला लागतीये ती शिरूर लोकसभेसाठी आणि तितकीच तयारी ही आपल्याला महाविकास आघाडीची सुद्धा दिसते.
मंगळवारी.
महाविकास आघाडीकडनं सुद्धा आज म्हणजे शिरूर लोकसभेसाठी जे उमेदवार त्यांचे आहे डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांच्या प्रचारासाठी आज सुद्धा शरद पवार सुद्धा मैदानात उतरले. आपल्याला माहिती आहे की शरद पवारांची खरं तर तब्येत व्यवस्थित नव्हती, म्हणजे बारामतीचं मतदान ज्या दिवशी होतं त्या दिवशी प्रकृती अस्वास्थ्यामुळे शरद पवार हे मतदान करून लगेच घरी परतले होते. मात्र आज या शिरूरसाठी खास शरद पवार मैदानात उतरलेले आहेत, त्यांच्या सुद्धा सभा झालेल्या आहेत. एकंदरीत वाटतंय आज या दिवसभराबद्दल?
खरं तर शरद पवारांची आणि शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांची काल देखील पुण्यात सभा होणार होती. पुण्यातील वडगाव शेरी परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार होती. मात्र काल देखील अचानक पावसाचं आगमन झालं, जोरदार मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे ऐनवेळी ही सभा रद्द करावी लागली. मात्र असं असलं तरी शरद पवारांनी आज देखील जो आहे तो प्रचारात लोक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर सुप्रिया सुळे ज्या शिरूर बारामती लोकसभेच्या उमेदवार आहेत त्या देखील आज पुण्यातील प्रचारात सहभागी झाल्या होत्या. रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारात रॅली आयोजित करण्यात आली होती. त्या रॅलीत खरं तर त्या सहभागी झाल्या होत्या. पुण्यातील कोथरूड परिसरातून भव्य अशी रॅली निघाली होती आणि त्या रॅलीत रवींद्र धंगेकर यांच्यासोबत सुप्रिया सुळे देखील सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे एकंदरीत काय तर प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस होता आणि तो अतिशय रंगतदार अवस्थेत झाला आणि पाऊस देखील प्रचार थांबला आणि त्यानंतर पावसाचं आगमन झालं. त्यामुळे आता मोठी उत्कंठा असणार आहे की मंगळवारी मतदान आहे आणि मतदान कसं होतं, मतदानाचा टक्का वाढतो का आणि हे मतदान नेमकं कुणाच्या काय म्हणू शकतो, कुणाच्या वाट्याला जातं हे येत्या 4 जूनला स्पष्ट होईल.
नक्कीच नक्कीच किरण, पुणे, मावळ आणि शिरूरचा मतदार राजा हा कुणाला कौल देतो हे आपल्याला आता 4 जूनला दिसूनच येणार आहे आणि कोण या लोकसभेचे खासदार होणार याची उत्सुकता सुद्धा निश्चितच किरण आपल्यासह सगळ्या परिस्थिती काय काय आहे, काय काय अजून घटना घडणार आहे अगदी मतदानाच्या दिवसापर्यंत, शेवटचं मतदान होईपर्यंत लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना आम्ही या संदर्भातले अपडेट वेळोवेळी देत राहू. आता झालं हे सगळं राजकीय बोलून, आज दिवसभरामध्ये या तीनही लोकसभा मतदारसंघामध्ये काय काय घडलं हे आम्ही तुम्हाला दाखवलंय. थोडा पुण्याचा पाऊस आम्ही तुम्हाला दाखवतो. माझ्या सहकारी आहे किरण, त्याला मी थोडं विनंती करते की कॅमेरा अशा पद्धतीनं फिरव किरण की लोकमतच्या प्रेक्षकांना थोडा पाऊसही दिसू शकेल. इतका मुसळधार हा पाऊस पडतोय, जणू काही पावसाळ्यातला हा पाऊस आहे. खरं तर अजूनही पावसाचे दिवस नाहीये, ह्याला अवकाळी पाऊस, वळवाचा पाऊस असंच कदाचित म्हणावं लागेल. पण हा इतका मुसळधार पाऊस पडतोय की लोकांची, आपल्या या सगळ्या पुणेकर नागरिकांची अक्षरशः तारांबळ उडालेली आहे आणि त्यामुळे अशा मेट्रोचे जे पूल आहेत किंवा बाकी जिथे आपल्याला आसरा मिळेल अशा ठिकाणी या सगळ्या पुणेकरांना थांबावं लागतंय. रस्त्यावर तर अक्षरशः पाणी साचतंय. थोडासा पाऊस झाला तरी पुण्याच्या रस्त्यांवर पाणी साचतं आणि त्यामुळे लोकांना आहे तिथे खरं तर थांबून घ्यावं लागतंय. कारण काल पाऊस जरी पडला तरी आजही त्याच वेळी पाऊस पडेल अशी खात्री अनेकांना नव्हती. त्यामुळे कोणी छत्री किंवा रेनकोट तशी तयारीनं काही आलेले नाहीये पुणेकर नागरिक आणि किंवा जे आलेले आहेत तरी पण इतका जोराचा पाऊस आहे की त्यांना थांबावंच लागतंय. अशा पद्धतीनं जर आपण बघितलं तर हा पाऊस सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतोय. राजकीय वातावरण तापलं होतं पुण्यातलं, असंही तापमान उकाड्यामुळे खरं तर आपल्याला जाणवत होता उकाडा, पण आता मात्र राजकीय वातावरण प्रचाराच्या तोफा थंडावल्यामुळे हे वातावरण काहीसं निवळलंय, पण पाऊस मात्र जोरात पडतोय. ही दृश्य जी आहेत ही दृश्य तुम्ही बघत आहात, मध्यवर्ती पुणे शहरातली ही दृश्य आहे आणि जोरदार पाऊस बरसतोय, जवळपास तासभर झालेला आहे आणि अशाच पद्धतीनं हा पाऊस अजून काही काळ राहील असा साधारण अंदाज वाटतोय. बघूया.